नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या pusad शहरापासून काहीच अंतरावर असलेली भवानी टेकडी आणि त्या भवानी टेकडीच्या बाजूला एक अतिशय भीषण असा अपघात झालेला आहे. या अपघातात अक्षरशः 2 युवकांनी आपला दम तोडलेला आहे आणि इतर जे 4 युवक आहे ते गंभीर जखमी झालेले आहे. त्यामधल्या एका युवकास नांदेड येथे रेफर करण्यात आलेले आहे. सविस्तर घटना सांगायची म्हटल्यास अशी, आता काल 22 तारखेला जवळपास 11:30 ते 12 वाजताच्या सुमारास रात्री याच ठिकाणी, मी गाडीचा नंबर सांगतो तुम्हाला, MH 12 HN 9345 ही जे चारचाकी वाहन आहे, तुम्ही वाहन सुद्धा बघू शकता, वाहनाची कंडिशन सुद्धा बघू शकता कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे वाहन हे चकनाचूर झालेले आहे. मुळात म्हणजे हे जे वाहन आहे pusadवरून खंडाळा साईड जात होते. आता या ठिकाणी हे जे खंबे आहे, लाईनीचे खंबे, या खंब्याला अक्षरशः हे वाहन येऊन भिडले. खंब्याची सुद्धा तुम्ही कंडिशन बघू शकता कशा प्रकारे झालेली आहे. या ठिकाणी जर सांगायचं म्हटलं तर हा पूर्ण जो पोल आहे, जो जमिनीमध्ये होता, तो अक्षरशः बाहेर निघालेला आहे. म्हणजे अपघात एवढा भयावह होता. या गाडीमध्ये अंदाजे 6 व्यक्ती हे बसून होते अशी आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यापैकी 4 जणांचे नाव हे समोर आले आहे. आता त्यामध्ये 2 युवकांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. मी सर्वप्रथम जे मृतक आहे त्यांचं नाव घेतो. ऋषिकेश प्रभाकर टाले, वय 22 वर्ष, राहणार मधुकर नगर pusad, हे एक मृतक. त्यानंतर आकाश नेमीचंद जाधव, वय 28 वर्ष, राहणार ब्राह्मणगाव उर्दी, हल्ले मुक्काम मुंबई. मुळात म्हणजे हा जो आकाश जाधव होता हा बहिणीला राखी बांधण्यासाठी pusadला आला होता अशी आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली आहे. हे दोघं झाले मृतक. आता त्यानंतर जखमीमध्ये अक्षय पाईकराव हा मेडिकेअरला भरती आहे. त्यानंतर एक पोटे नावाचा व्यक्ती हा सुद्धा मेडिकेअरला भरती आहे. तुषार आडे हा जो श्रीरामपूर येथील रहिवासी आहे तो नांदेडला रेफर करण्यात आलेला आहे. त्यानंतर आणखी एक व्यक्ती, त्याचे नाव माहित नाही, याच मेडिकेअरला भरती करण्यात आलेले आहे. आता ही जी घटना आहे, ज्याप्रमाणे म्हटलं 22 ऑगस्ट 2024 रात्री 11:30 ते 12 वाजताच्या सुमारास घडली अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. आणि या गाडीमधून जे जखमी आणि मृतक यांना रात्री 1 ते 1:30 वाजताच्या दरम्यान गाडीमधून काढली अशी ही प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली आहे. सद्यस्थितीमध्ये जे मृतक आहे दोघंही मृतकास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनाकरिता नेण्यात आलेले आहे. आता तिथेच त्यांचं शवविच्छेदन होईल आणि त्यानंतर त्यांचे जे शव आहे ते त्यांच्या घरच्यांच्या स्वाधीन करण्यात येईल. जो एक अति जखमी किंवा गंभीर अवस्थेमध्ये असलेला व्यक्ती आहे ज्याचं नाव तुषार आडे आहे, जो श्रीरामपूर येथील रहिवासी आहे, यास नांदेडला रेफर करण्यात आले. त्याची ही कंडिशन अतिशय नाजूक हालाकीची सांगण्यात येत आहे.
आकडा यामध्ये मृतकाचा आकडा वाढतो की काय असंही बोललं जात आहे. आता ही जी गाडी आहे हे पुणे पासिंग आहे. आता यामध्ये बसलेले तरुण हे वाशिम साईड, खंडाळा साईड का जात होते, कशामुळे जात होते हे अद्यापर्यंत आम्हाला कळू शकले नाही. पोलीस पंचनामा हा चालू आहे. मुळात जर तुम्ही गाडीची कंडिशन बघितली, थोडं समोर येऊन जा, आपण गाडीची कंडिशन थोडक्यात दाखवून देऊ. रात्रीच्या दरम्यान घडलेला हा अपघात अतिशय भीषण आणि भयावह. पूर्ण जे गाडीचा भाग आहे, गाडी आहे पूर्णतः चकनाचूर झालेली आहे. आणि जे पोल आहे मुळात एवढे जाडी असलेले लाईनीचे जे पोल आहे सहसा कशानेच वाकत नाही, ते या गाडीच्या अपघाताने त्याने जी ठोस मारली त्या ठोसने चक्क पूर्ण वाकलेले आहे. यावरून तुम्ही अपघाताची भीषणता समजू शकता. हा जो अपघात आहे अतिशय भयावह अपघात झालेला आहे हे सर्वांनाच माहित आहे आणि या घटनेतून हे दिसतच आहे. आता या घटनेसंबंधी संपूर्ण आणि सविस्तर माहिती ही आपण चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आणि लवकर जी विश्वसनीय माहिती आहे पोलीस सूत्रांकडून लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध करू, प्रकाशित करू. परंतु अशा प्रकारचे अपघात मनाला हेलावून टाकणारे आहे हे सिद्ध होते. या ठिकाणी आणखीही जे त्यांचे चप्पल आहे, जे गाडीतलं सामान आहे, जे गाडीचा भाग आहे, जे गाडीची काच आहे पूर्णतः चकनाचूर झालेले आहे हे इथे उल्लेखनीय आहे. यावरून तुम्ही अपघाताची भीषणता, भयावहता समजून घेऊ शकता. लवकरच बातमीचा पुढचा भाग आपण प्रकाशित करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.